आपने ही। मी पाया शेहा एक गुणी गुणी। कामाचा श्रेय कसा लाटला जाता राजू पॅटी यांची जनजागृती निवडणुका आल्या की हेवे दावे आलेच कोण कोणाच्या कामाचं श्रेय कसं लाटलं जातं हे सांगताच येत नाही हे नेहमीच ठरलेलं आहे आता हेच पाहणार सामाजिक कार्यकर्ते प्राचार्य राजू पॅटी यांनी सोशल मीडियाद्वारे नागरिकांना राजकारण कसं चालतं हे दाखवत आहेत आदरणीय नितीन गडकरी साहेब आपण सोलापूरला या लागला पुणे सोलापूर रस्ता आणि तुळजापूरवरला जाणारा जे जो रस्ता आहे कोकणातून जो रस्ता झाला तो सुशीलकुमार शिंदे आणि शरद पवारने मंजूर केलेला रस्ता होता तुमचे पंतप्रधानांनी येऊन तो फोटो बोलतोय हा रस्ता आम्ही केला आहे आणि तुमच्या अजेंड्यामध्ये टाकता हे रस्ता तुम्ही केला तिथे ते चुकीचं आहे आता मला सांगा हा जो रस्ता आहे हा रस्ता बनवत असताना हायवेवर तुम्ही असं ट्रॅफिक उभा करताय याची तिचं नियोजन तुमचं झालेलं नाही आहे आहे ना ते आणि तुम्ही पाच वर्षापूर्वी जे, जे प्लॅनिंग करता फिब्रुव्हना बघून त्या जमिनीमध्ये किती मोठा भ्रष्टाचार आहे मला माहीत आहे आणि तुम्ही मंगळवेड्याच्या एका माणसाला कुमार शिंदेला पाडण्यासाठी जे रथिक पोचवलं तर खोके त्या खोक्याचा हिशोब माझ्याकडे आहे लक्षात ठेवू द्या आणि त्याला तुम्ही आता उमेदवारी दिलात तुमच्या एवढं भ्रष्ट कोणीही नाही तुम्ही रस्ते विकास नाही रस्ते मंत्री आहेत धन्यवाद आणि टॅक्स कमी करा हे टोळ कमी करा आमच्या पैशांनी टोळ घ्यायचं आणि विकास केलं म्हणायचं हे चालणार नाही ना